नमस्कार सगळ्यांना, कसे आहात?
अरे ते अर्धा तास आहे.
काय रे?
तुला अर्धा तासात होणार आहे का?
काय झालं दादा?
हम्म?
अर्ध्या तासात झालं की पाणी सोडल.
काय झालं?
तू अर्ध्या तासात घे आंघोळ करून.
जेवण बनवायचं आहे अजून.
पाणी सोडायला लागले मला सांगा.
जेवण. हा हा, ठीक आहे, चालेल.
ते आता तुझ्या आईला सांग लक्ष द्यायला, मी नाही आता लक्ष द्यायला.
हा, देते मी, लक्ष देते. नका देऊ करून, जाऊ, राहू दे, चालेल, चल.
हा, 15 मिनिटांनी मोटर बंद कर आणि आणि ते मशीनचं ते आता ते परत पाणी तू टाक.
मी आवाज देते तुला. काय परत? हा, मी टाकते पाणी टाक.
ते पाईप पाणी सोडायला लागलं, पाईप बाथरूम मध्ये दे टाकून.
हम्म. बसायचं जेवता? वाढू का?
नाही नाही,
मग आता मगाशी तर म्हणत होता जेवायचं म्हणून.
मला नाही भूक लागली होती. तू अर्ध कच्च अर्ध निम घेऊन खाल्लीस. हा?
आता मगाशी बोलले जेवायचंय मला, आता त्यांना म्हणलं जेवायला वाढू का, तर आता म्हणतात नको जेवायला वाढू.
नाही नाही, अरे पण जेवण बनवत होत तेवढं तुलाच भूक.
हा, मग मला भूक लागल्यावर काय करणार?
मग जरा दम धीर नाही तुला?
भूक लागलं तुम्हाला माहिती आहे मला दम निघत नाही भूक लागल्यावर.
आता नाही नाही, तुला भूक लागली, तुला भूक लागली होती, मग ते कच्चं निम खाल्लंस तू.
हा. मग जा का मी खाल्लं ना, पोटात शिजन ना ते.
हा? आणि मला म्हणते भूक लागली.
पण आता झालंय ना, झालंय तर जेवण घ्या ना.
नाही, मला नाही आता जेवायचं.
मग कसले भनभन करीत होते.
ते एक काम कर, आजीला देऊन ये, बाबांना देऊन ये.
हा.
हा हा,
किती 10 वाजले. आवाज कमी करा.
त्यांचं त्यांचं ताट नेऊन दे.
आजी बाबांना जेवण देते आणि मग व्हिडिओ बनवते मी.
हा.
त्यांचा जेवायचा टाइम झालेला आहे आता, त्यांना जेवण देते. 9, 9:30ला जेवतात ते. आज उशीर झाला जेवण.
ब्लॉग बनवायचं बंद कर.
कोणता दरवाजा?
ब्लॉग.
हा, मग बंद आहे ना. का रे?
ब्लॉग नको बनवू.
का?
जाने जिगर जाने
जेवण बनवल.
हा, बनलाय, तुम्हाला नाही बनवायचं. हे एवढं एवढं पोरगं बोलायला लागलं.
हा अनो, आवाज दिला का रे?
झालं रे अनुराग, ये.
मम्मी,
झालंय झालंय झालंय.
बोल रोशन.
एवढी गोड बोलती, असं वाटतंय ब्लॉग बनवतीये.
हा.
हा.
का रे?
नाही, तू ब्लॉग बनवतानाच गोड बोलती ना.
मग असं गोड नाही बोलत का? आगाव कुठला. तुम्हाला गोड बोलत नाही का रे? नाटकं करतो, काय पण बोलतोस. तू बोलणार मला आता. तुम्ही बोलतात म्हणून पोरं बोलत येतात.
ए जा, ते जेवण देऊन ये ते मोठ्या पोराला.
हा, जाते नाही, तुम्ही बोलतात ना म्हणून पोरं बोलतात मला.
ए अनुराग, झालं रे, ये.
आलास का अनुराग?
मग त्यानंतर संसारासाठी गृहस्थाश्रम आणि एकदा मुलं मोठी झाली.